सर्व सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो आज दिवसभराचे सोयाबीन बाजारभाव जाहीर झालेले असून सोयाबीन बाजारभावात तुफान वाढीला सुरुवात झालेली आहे तर कोणत्या बाजार समितीत सोयाबीन या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जर आपण एक सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे सोयाबीन बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेलायकॉन दाबून ठेवा जे शेतकरी मित्र या व्हिडिओला सर्वात आधी लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करतील त्यांच्याचपैकी दहा शेतकरी मित्रांना आपण देणार आहोत दहा कमांडो टॉर्च अगदी मोफत चला तर व्हिडिओला सुरुवात करूया सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे शिल्लोड आवक बावीस क्विंटलची कमीत कमी दर तीन हजार सातशे रुपये जास्तीत जास्त दर चार हजार रुपये तर सर्वसाधारण दर तीन हजार आठशे रुपये पुढची बाजार समिती आहे उदगीर आवक चार हजार आठशे क्विंटलची कमीत कमी दर चार हजार रुपये जास्तीत जास्त दर चार हजार शंभर रुपये तर सर्वसाधारण दर चार हजार पन्नास रुपये पुढची बाजार समिती आहे अंजनगाव सुरजी आवक अकरा हजार सहाशे क्विंटलची कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे रुपये तर सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे रुपये पुढची बाजार समिती आहे बुलढाणा आवक तीनशे क्विंटलची कमीत कमी दर तीन हजार सहाशे रुपये जास्तीत जास्त दर चार हजार पन्नास रुपये तर सर्वसाधारण दर तीन हजार आठशे पंचवीस रुपये पुढची बाजार समिती आहे भिवापूर आवक आठशे पस्तीस क्विंटलची कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर चार हजार शंभर रुपये तर सर्वसाधारण दर तीन हजार सातशे पंचावन्न रुपये पुढची बाजार समिती आहे देवणी आवक सत्त्याण्णव क्विंटलची कमीत कमी दर तीन हजार नऊशे रुपये जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे रुपये तर सर्वसाधारण दर चार हजार पन्नास रुपये तर शेतकरी मित्रांनो हे होते आजचे लाईव्ह सोयाबीन बाजारभाव व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करून आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओ खाली कमेंट करा पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या नावासह आपल्या जिल्ह्याचे बाजारभाव जाहीर केले जातील तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान